चला चला, तुला कोण भेटायला आले बघूया. चला, वेळ आहे सकाळची आणि आज सकाळ सकाळी अकरा वाजता टायगरला पुन्हा एक त्याची फॅमिली मेंबर भेटायला आले. तर बघूया कोण आले. टायगर पण उत्सुक आहे. चला चला, कोण आहे, कोण आले रे?
नीट बस.
<laughs> कोण आलं?
काय ग, काय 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 तुला खाऊ आणले?
काय काय तुम्ही ओरडले त्याला, ओरडले ना तुम्ही त्याला.
अरे अरे बाबू, थांब जरा, थांब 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 थांब.
अरे बापरे, अरे बापरे,
अरे त्याचं आईस्क्रीम, त्याचं वाण्याचं दुकानच बंद आहे.
वाणी बंद आहे, अकरा वाजता येतो.
अकरा वाजता येतो.
असू द्या असू द्या असू द्या. अरे तुला ते बघ काकींनी काय काय खाऊ आणलंय आणि तू त्यांना ओरडतोय.
ये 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 ये.
अय्या, हे बघ मलई, हे मलई मलई, लवकर या लवकर या. अरे पाय राहू दे, मलई मलई, ते बघ खाऊ.
टायगर थांब थांब, काढायला सांगते, थांब.
थांब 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 थांब, मी डिश मध्ये देते, थांब.
खातो थांब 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 थांब.
थांब थांब रे, थांब.
ए हावरा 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 आहे, हावरा आहे, हावरा आहे हा.
हावरा झाला तू, बापरे, तुला हावरा म्हणून बोलताय तू. खायला सगळं ना?
हा मग हे बघा आता एका झटक्यात. हे कधी पण द्या त्याला, नाही तर सकाळचं असं जेवत नाही.
हां
पण ही मलई म्हटली ना, हा पकडा, हा खावा.
हां खा बाळा, खा खा. आवडतं ना तुला?
<laughs> सगळी शंपा.
बस. हा
आणि मला ए मला नाही आणलं.
वा, तुला
हा आता बस, बस झालं शंपी.
संपला.
आता काय पाहिजे अजून तुला?
किती आवाज करतो.
बापरे भू बाबा, किती खाऊ आणलंय.
जरा बरोबर ओळखायला लागलाय तो, माणसं बरोबर ओळखतोय.
हा एक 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 सगळे ओळखायला लागलाय बरोबर.
हा
एवढे बिस्किट आता आता एवढे तू खाणार? मला नाही खाऊ आणलं ना, मला नाही आणलं ना माझ्यासाठी झाड.
येते.
वा, मी सांगितलेल्या ताईंना, म्हणजे ताईच मला वाटायला की माझ्याकडे ना नारळाचं झाड आहे. हा हा हा, बघ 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 बघ. एवढं आम्हाला पण आणलं कशाला तुम्ही प्रत्येक वेळी येतानी?
हा असं का? मग मग असं थोडी आहे, मग फॅमिली आहे ना. हा टायगरची फॅमिली म्हणजे आपली सगळ्यांची फॅमिली.
बघा आता हे हे काय आता म्हणावं, मला काहीच कळेना झालंय. हे पण खाणार माझा बापरी, सगळं खातो. हे बघ बिस्किट खाणार, चिवडा खाणार, अजून काय काय आणलंय बघा आता यांनी. शंकरपाळ्या,
अरे
कचोरी, भाकरवडी, सॉरी कचोरी नाही भाकरवडी. तू काय खाणार यातलं आता? काय खायचं?
अजून त्यांना पाणी पण नाही आपण विचारलं.
असू दे, असू दे, असू दे.
आलो तसे मी डायरेक्ट कॅमेरा घेऊनच आले इकडे, कारण मग टायगरची मुवमेंट असते ना जी, मग तो कसा तो रिएक्ट होतो ते मला पहिले दाखवायचं असतं.
नाही, असू द्या, असू दे. हम्म.
चला बाबू पहिले पाणी देऊया ना त्यांना. तुला बिस्किट खायची? ही बिस्किट खाऊया बरोबर. मला इथे खाल्लीच सगळी, मला दिली नाहीस ना. जा तिकडं, तिकडं जा, तिकडं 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 तिकडच्या बेडवर.
आता वाण्याचं दुकान उघडेल ना, मग आपण आईस्क्रीम आणूया, आईस्क्रीम.
वाणी येईल अकरा वाजता. बस झाला आईस्क्रीम, अजून कशाला एवढं. आणि त्या ताईनी हे बघा,
त्याच्यासाठी काय आणलं तर नाही का?
बस झालं ना. हे बघा झाड, ह्याचं नारळाचं झाड. आणि त्यांची खूप इच्छा होती, त्यांनी काल मला कॉलवर बोलले की ताई माझ्या इकडे नारळाचं झाड आहे, म्हणजे आपण देवाऱ्यामध्ये ठेवतो ना कलशवरती, तर ते असे मोड वगैरे येतात ना, हा, तर ते म्हणाले की माझी इच्छा आहे तुमच्या इथे लावा. आणि मी म्हटलं तू ते बोलायच्या आधीच मी तुम्हाला म्हटलं की मला घेऊन या, कारण मला नारळाच्या झाडांची खूप हौस आहे आणि सगळ्याच झाडांचे माझ्या इथे लावलेत त्यांना नारळ भरपूर आलेत आता. आणि हा झाड त्यांचा एक आठवण राहील आणि मी त्याला चांगलं जगवणार आणि या पावसाळ्यामध्येच आता चांगलं लावणार आहे ना.
काय कर ए बाळा,
बाय.
नाही सोया.
मुलगी
हे घे टायगर, ये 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 ये, बस इथे बस बस, ये बस. हा किती वाजता उठतो झोपला की सकाळचा?
तो रात्रभर तशी जरा चावल लागली की उठतोच, पण सकाळचा ते उठले ना की त्या दरवाजा उघडला की त्याचे मित्र सगळे गोळा झालेले असतात.
हा
ते मित्र सगळे त्याची वाट बघत असतात, कधी आम्ही बाहेर येतोय. आणि ते मग रात्रभर त्यांनी काय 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 मारामाऱ्या मस्ती कांड काय केलेले असतात ना, मग हा भाई येणार त्यांचा, मग हा त्या
हो हा हा
दरवाजा कडीचा आवाजच घेत असतात ते मित्र सगळे.
कडीचा आवाज, म्हणजे दोन गेट आहेत ना.
हा त्यांच्या ग्रुपचा लीडर आहे ना.
हा म्हणजे मग ते तो येडा नाही का, येडा लय रात्रभर मग काहीतरी मारामाऱ्या करणार, कोणाच्या पण कळी घेऊन बसणार.
हो काय हा मैदा मैदानातला तो काळू आहे तो आता आता होता तिकडे, त्याला मी आवाज देणार होती.
तो काळू लय हुशार आहे, तो बोलतो होता
आला असता तो, आला असता लगेच तो.
आला असता तो जवळ तुमच्या.
त्याला एकदा बिस्किट दिली ना, तो परत परत ओळखतो माणसाला.
आणि खाली ते आता येताना गोऱ्या पण भेटला.
हा आता आपण जाताना तुम्हाला सगळ्यांची भेट करून देते मी. टायगरला घेऊन जाऊया आपण.
हम्म, हम्म.
हा ए बिस्किट आता खायचं नाही.
सकाळी जातो ना फिरायला या टायमाला.
हा मग सकाळचं सांगते काय, दरवाजा खोलला ना मग तो येडा काय करणार, सांगणार मला मारला कोणी कोणी, सगळ्यांना मग भुकणार, या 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 आता या आता या.
हम्म. हम्म. हा
मग हा जरा भुकला की सगळे ते मैदानात पळून जाणार, मैदानात तिकडचे तिकडचे आलेले.
हा हा हा
त्याच्यानंतर हा वर जाणार त्या पालखीच्या तिकडून फिरून फिरून सगळं वॉशरूम सगळं करून येणार.
हा.
अर्धा तास फिरणार तो, अर्धा पाऊण तास, मग येणार. आता काय ह्याच्याकडे बघत बसतोय, बस झाले.
ए तुझ्या फ्रेंड तुझ्या फ्रेंडला पण दे. हा
तुझ्या मित्रांना द्यायचं ना येड्याला येडीला, आपण सगळ्यांना देऊया जाऊ है ना. हा येडा येडीला, हा काळूला, हा गोऱ्याच्या तिकडे. आमच्या इथे तीन ग्रुप आहेत, यांचा एक ग्रुप आहे तिकडे रस्त्याच्या पलीकडे एक आणि खाली मैदानात एक.
हा आणि मग
म्हणजे मैदानातले या लोकांना येऊ देत नाही, तिकडचे ह्यांना येऊ देत नाही, असं आहे. तेवढ्या तेवढ्याच जागे सगळ्यांनी राहावा.
आणि हा सगळीकडे जातो, ह्याचं काही नाही.
पण त्याची केस अशी तुम्ही थोडी छाटून हे करू शकता नाही ना?
नाही ना, मग ते लुक सगळा त्याचा जाणार ना.
नाही ना ते हा हा.
एकदा केलेलं कसं तरी दिसत होता एकदम. हम्म. कापलेली घरातच आम्ही ते समीरने अशी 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 करून, पण नको, गप जा तिकडं.
अरे टायगर हे बाळा, पाच पाच.
त्या काकीला पप्पी दे. हा दे, हा हा हा, दिली दिली. जाई असते.
तुला पाणी हवंय? पाणी पितो काय भरपूर?
हा पितो ना, पितो ना.
हा, पाणी पितो काय बाळा?
हो हो, पाय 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 दाबा, पाय दाबा.
पाय दाबव, पाय दाबव तुझे पाय दाबव.
हा जातो का त्यांच्या घरी जातो?
चल ना आमच्याकडे. आमच्या शेजारी पण एक ना डॉगी आहे, पण एकदम काळा, त्याचं नाव शॅडो. पण हा तरी थोडा हेल्दी आणि असं हायटेड.
हा हा हा.
तो पण आहे हायटेड, पण असं ह्याच्या एवढा हेल्दी नाही आहे.
तो कोणत्या जातीचा आहे?
असं काय समजत नाही मला, पण आता आता हे कसं जर्मन शेफर्ड समजतात ना असेल.
पण इंग्लिशच आहे ना कोणतं तरी?
हा, एकदम काळा आहे, डार्क काळा आहे.
असं रानटी नाही ना, देशी नाही ना, डार्क काळा एकदम.
नाही, डार्क काळा आहे. काय माहिती नाही,
मग ते लॅब वगैरे असेल, लॅब असेल.
काय माहिती नाही ना टायगर, पण ओळखलं लगेच ना.
हम्म.
हा मग मागच्या वेळेस आलेल्या ना आपल्या ताई, इथंच राहतात असेल त्यामध्ये, तर त्या मागच्या वेळेस आलेल्या. तर त्यांना अशी टायगरची राहून राहून आठवण आली की मग विचारतात ताई येऊ का, पण स्वतः कॉल करायची एक विचारतात, बरोबर आहे त्यांचा पण कॉल करण्याचं कसं, म्हणजे आम्ही घरी आहे की नाही. अचानक एकदा दिवशी मागा एकदा अचानक आला आणि मी चाललेली खाली, मला रस्त्यातच भेटले. मी म्हटलं आता तुम्हीच जावा घरी, मी जाते, मला जायचंय ला म्हणलं मी जा आणि मला वेळ लागेल.
तसं नाही, पण आलं तर भेट पण व्हायला पाहिजे ना, आहे की नाही?
हो ना, बरोबर आहे. तसं हा भेटणार, पण मी कधी भेटणार नाही, कारण माझं कसं इकडं जा तिकडं बाजारात गेली
भेटेल, पण कसं घरचे सगळे भेटले तर बरं वाटतं ना, आहे की नाही?
बरं वाटतं, बरोबर आहे ना.
तुझ्यामुळे तर ओळख झाली ना.
काल तुमचा फोन येत होता, मी फक्त एस यू पी एवढं सेव्ह करून ठेवले.
हा हा.
मला कळलं ना, सब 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 सबस्क्रायबर आहेत मला कळते, पण कोण आहेत कोण आहे कळलं ना. आता मग त्याच्या पुढं मी साकी नाका टाकून दिला. <laughs> मग आता म्हटलं बरोबर लक्षात राहील.
त्यांचं आडनाव टाकायचं ना.
नाही ना एवढं लक्षात राहत माझ्या.
माझं नाव राधिका कदम.
तुमची कमेंट मला माहिती आहे, तुमचा त्याच्यावर देवीचा का कसला तरी फोटो आहे ना, मी तुमची कमेंट वाचते, पण नाव नाही मी पटकन वाचत बसत.
हा हा हा.
आता सगळ्यांचे असतात ना, मी नाही नाही हे करत बसत नाही. लय लाडाला असा दिवसभर चोळत बसा पार, असं दिवसभर चोळत बसा. चला पत्ता घाला, पत्ता घाला, पत्ता घाला.
फिरायला जायचं आता, फिरायला जायचं मैदानात.
हा आता आपण मैदानात जाऊया ना.
चला जाऊया फिरायला. बाई चला फिरायला, चल फिरायला, फिरायला चल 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 फिरायला जायचंय.
हा लगेच लगेच चला चला. जातो त्यांच्या घरी, मी नाही येणार, मला नाही नेत ते.
चल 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 चल
ते तू
चल जाऊया, चल
मला नाही नेणार ते.
चल फिरायला चल. हा चल जाऊया, चल चल फिरायला चल.
लोळणार मग तू इथं, इथे लोळणार. हा त्यांना नाही नेणार
हा बघ इथे इथे.
ते, फक्त तुलाच नेणार, मला नाही नेणार.
चल आमच्या घरी येतोस तू? आमच्या घरी येतो? चल चला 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 जाऊया.
ठीक आहे, तुम तुमच्या अगोदर जाणार तो पोचणार तिकडं.
होय थांब थांब
हा
थांब थांब थांब. हा हा चल.
हा सोडायला जायचंय ना काकीला, सोडायला जायचं.
घरी जातो. हा चला, हा चला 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 चल, इकडून जाऊया बाबू.
चला भाऊ.
ए बाई इकडून जाऊया आपण. जातो त्यांच्या घरी. हा घरीच जा मग, घरीच जा, घरीच जा. काय जाऊ तर काय होतं तो तर. ताई चालल्यात आता घरी त्या, तर म्हटलं चला सोडून येऊया. टायगर आणि त्यांना सोडायला चाललाय चाललोय. आणि हे बघा याची गाई बघा किती उत्सुकता, सबस्क्रायबरांना सोडायला चाललाय पोरगा माझा. <laughs> या
पळत काय एवढा सुटतो तो?
मग त्याला लय आनंद. हा बघा एक आलाय. हा
त्याच्या पाठी लागतात ना म्हणून तो.
हा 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 येत आहेत येत आहेत येत आहेत. जा त्यांच्या घरी जा. ए गप, ते दोन. हा बघा काळू आला. हा ग बाई, हा ग बाई, हा हा हा. काय काय? हा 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 हा. अरे थांब, उचलून घ्यायचं तुला, उचलून घ्यायचं. उठा केले नाही का? हा चला चला चला. हा उचलून घ्यायला सांगतोय ते बघा, उचलून घे.
मुक्या जनावर प्रेम जरूर असेल, कारण मुक्या जनावरांची
हे बघ, बघ त्यांनी खाऊ आणलंय बघ. हे बघ त्या काकीनी खाऊ आणलाय.
हे बघ काळू, हे काळू,
हे बघ,
काळू, हे बघ इकडे आहे बिस्किट. हे बघ, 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 हे बघ.
ए बघ बिस्किट इकडे. हे बघ यांनी आणलंय. हा बघ, हे बघ.
घे घे घे, बघ, बघ, बघ.
हा ते बघ त्यांनी बिस्किट घेतलंय ना तुला, तरी उड्या मारतोय. या खावा, फेकू नका असे, हातात द्या, तोंडात द्या, फेकायचं नाही,
ऐकून नाही जायचं.
फेकायचं नसतं. आधार या. हे बघा काय घाबरता एवढं, त्यांचा काय दात लागतोय. ए बिस्किट जा. हा कान कापे आमचा आणि हा माझा काजळ्या. चल या काजळ्या, जा तिकडं, तिकडे जा घेऊन.
हा, याचे डोळे भारी आहेत एकदम. यांना पण बिचाऱ्यांना कोण देणार खायला?
कोण देणार हो ना. मग तिथे आले की त्यांना हा आहे ना, हा हा एवढा शाणा आहे ना, मला एकटीला इथून तरी बघितलं ना, इथून वाट बघल, आणि मला बघितलं की लगेच जाऊन ते वाणीच्या इथं जाऊन पळत पळत जाऊन उभा राहतो. एखाद्या लहान मुलासारखा मला खायला घे असं. तुला देता येत नाही अमन नीट,
कसे द्यायचे म्हणा आता?
असं द्यायचं तू घाबरतो असं नाही. त्यांच्या तोंडात एवढं काय त्यांची दात नाही लागत. हे बघ
आम्ही बी
तुम्ही घाबरता. त्याला दे, त्याला दे, कानकापेला दे.
हा बघा, हा कसा बघत बसलाय. No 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 tiger no, असा करतोच ना.
ए ए, ए.
बघ आता खाऊ दे ना त्याला, लय दादागिरी करतो हा.
ए तुला आईस्क्रीम आहे, ए चल आईस्क्रीम खायची ना?
नका नका आता आईस्क्रीम नको त्याला.
नाही, त्याला मी वाण्याकडे पैसे देऊन ठेवले आईस्क्रीम. चला, मी येताना बंद होता ना वाण्या.
किती खायला द्यावं तरी पण मनाचं समाधान काय होत नाही ताई तुमचं आहे ना. <laughs>
मग टायगर काय मला रोज रोज भेटतो का? होय टायगर, ए गाडीत कशाला आता बाबू,
तो म्हणतो गाडीत जा, गाडीत बसा आता. गाडीची चावीच नाही आणले कालपासून, ती गाडीजवळ जातोय, घुटमळतोय. नेऊया नेऊया, आपण जाऊया गाडीत.
गाडीत हो. हा येशील ना घरी?
हा लवकर जाऊ.
येशील माझ्या? चल हा घरी येशील? हा पण तुमच्या एवढं मोठं घर नाही माझं, माझं छोटंसं घर आहे.
येऊ येऊ तुमच्या घरी येऊ आम्ही. आपण तुमच्या गल्ली बिल्लीतून आहे का असं यायला?
गल्लीतनं थोडं, गल्लीत नाही म्हणजे मेन रोडनं आपण आतमध्ये आलो ना की थोडासा आतमध्ये जास्त.
हा टायगर चावी कुठं आहे?
एकदा या तर तुम्ही आमच्या घरी.
येऊ येऊ, बरं आम्हीच येऊ चला.
टायगरला नंतर घेऊन या, आधी तुम्ही स्वतः या. आधी टायगरला काय तिकडे बघून तो बाजूला कुत्रा भुकत नाही. होय टायगर,
चल म्हणल्यावर चल, पण तो गाडीचा दरवाजा का उघडत ना, अख्ख्या गाडीला पिंगा घालतोय ते, कालपासून चाललंय त्याचं. चल चल म्हटलं बाळा आपल्याला नाही जायचंय, त्यांना घरी जायचंय आता.
गाडीला कवर नाही घातलं
नाही घातलं पावसात, हे नेतात ना पोरं सारखी इकडं तिकडं, राहिलं ते कवर घरीच आहे.
बाहेर. इथे यायचं म्हणलं एवढा खुश हो.
हा ते बघा ना, आता उभा राहील पार तिथं, ते बघा
अरे काय तुझ्या गाडीमध्ये? हा
गाडीत उभा राहील. काय काय उघडत का नाही म्हणतोय, उघडत का नाही. ते बघ ते ताई चालल्या, चला या ताई परत भेटायला.
त्याच्या या, येणार नक्की येणार आहे की नाही?
हा
आमच्या घरी या तुम्ही.
आम्ही हा आम्ही येऊ, टायगर नंतर आणू, पण आम्ही स्वतः पहिले येऊ.
हा नक्की या. हां पहिले एकदा असं, हां पहिले असं
हा बाबल्या ते बघ चालले, हे बघ चालले त्यांच्या घरी चालले.
चालेल बा.
बघ थुंकी किती जमले तोंडाला, दम देऊन देऊ हा हे करून.
आता तोंड धुवा लागेल, हा दम लागला त्याला.
चला या ताई चाललेल्या आहेत आणि छान वाटलं खूप.
हां चला
तर बघा चला म्हटलं हा पुढं गेला. अशाच येत राहा, हा परत भेटूया नक्की.
येणार ना, नक्की येणार.
तर तुम्हाला मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असेच छान छान कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा, पुन्हा लाईक करा आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
लाईक करा.
चला.
बाय.